शेवटीच्या घासे निवडे जेवण ऐसे सकाळही होय त्याच्या ऐसे सकळही से सकळही होय त्याच्या ऐसे। न पाहिजे झाला बुद्धीचा पालट, न पाहिजे झाला बुद्धीचा पालट। आ केली खटपट जाय वाया, केली खटपट जाय वाया। आ केली खटपट आ संपादिले व्हावे धरिले ते सोंग। आ संपादिले व्हावे धरिले ते सोंग। आ विटंबना व्यंग पडलिया, विटंबना व्यंग पडलिया। पडलिया विटंबना व्यंग। तुका म्हणे वर्माने नता जो रांधी, आ तुका म्हणे वर्माने नता जो रांधी। पावविते बुद्धी आवकळा, पावविते बुद्धी आवकळा, आवकळा, पावविते बुद्धी आव। न पाहिजे झाला बुद्धीचा पालट, न पाहिजे झाला बुद्धीचा पालट। केली खटपट जाय वाया, केली खटपट जाय वाया। जाय वाया खटपट। विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई।
हरी निवडे जेवण निवडे जेवण शेवटच्या घासे, होय त्याच्या ऐसे सकळही, न पाहिजे झाला बुद्धीचा पालट, न पाहिजे झाला बुद्धीचा पालट, केली खटपट जाय वाया. तुकोबाराय प्रस्तुत या अभंगामधून परमार्थ करणाऱ्याला सावधानतेचा इशारा देताना दिसत आहेत. आपण जो परमार्थ करतो तर परमार्थाला सगळे लागत नाहीत. अस्तिच्या महापुरी रिगता कोट्टीवरी परिप्राप्ताच्या पैलतिरी विपाईला निघे. त्यात विपाईला निघे याच्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांना पारमार्थिक म्हणावं, नाहीतर मग बाकीचे पारमार्थिक म्हणून नाही राहत. जगात देवदेव करणारे ऊत आलेलं आहे. वेगवेगळ्या देवांचे वेगवेगळे भक्त आहेत. लोकांना वाटतं हे परमार्थ करतात, परंतु ते परमार्थ नाही करत. तर ज्याचा प्रवास हा स्वरूपाकडे जातो तर त्याचं नाव परमार्थ असं आहे. जो परमार्थ करायला लागला म्हणजे स्वरूपाकडे निघाला तर त्याचं नाव परमार्थ करायला सुरुवात झाली. परमार्थाचं लक्षण मांडुक्य उपनिषद जसं केलेलं आहे, न निरोधो न च उत्पत्तीर् न बद्धो न च साधकः न मुक मुमुक्षु न मुक्त इत्येषा परमार्थतः, असं लक्षण केलं. अर्थात एका समस्थितीमध्ये जाणं, जसं ब्रह्म आहे त्या ब्राह्मी स्थितीमध्ये जाताना त्या ठिकाणी प्राप्त होण्यासाठी परमार्थ जो करतो त्याचं नाव परमार्थ, म्हणजे ज्याला आपण साधक म्हणतो. कमीत कमी चांगला साधा भक्ती करणारा किंवा उत्कृष्ट कर्माचरण करणारा वारकरी जरी झाला, फक्त त्याची इच्छा ही भगवत प्राप्तीची असली पाहिजे. संसाराच्या प्राप्तीची इच्छा ज्याची आहे ते परमार्थ करत नाहीत, तर ते संसारच करतात. ज्यांची इच्छा करताना दिसताना परमार्थ करतात आणि मागताना संसार मागतात तर ते पारमार्थिक नाहीत. मग आता पारमार्थिक शुद्ध काढले कमीत कमी ज्यांच्यात मनात कोणतीच पारमा संसाराविषयीची इच्छा नाही, मग केवळ भगवत प्राप्तीच्या दृष्टिकोनातून म्हणजे मुक्त होण्याच्या दृष्टीने ज्यांचा प्रवास चालू होतो त्यांना पारमार्थिक म्हटलेलं आहे. तर आणि हा अभंग बी त्यांच्यासाठीच आहे. कोणी म्हणेल की मग सगळ्यांसाठी लागू झाला, तर असा नाही, कारण बाकी संसाराची अपेक्षा ठेवणारी माणसं हे दुःखातून केव्हाच बाहेर पडत नाहीत. ते एका जन्मातून दुसऱ्या जन्माला प्राप्त होतात. म्हणजे भगवत भक्ती, आराधना, साधना, क्रिया करूनसुद्धा पुढच्या जन्मामध्ये त्यांची तीच अवस्था राहते, त्याच्यात काहीच बदल नाही होत. परमार्थ करणाऱ्याची अवस्था बदलते. जसं परोक्ष ज्ञान हे जसं शास्त्रामध्ये सांगितलं की सर्वश्रेष्ठ आहे. परोक्ष ज्ञानाचा ज्ञानी बनलेले व्यक्ती हा परोक्ष ज्ञाना म्हणजे तो त्याच्या स्टेप्सपासून खाली जात नाही.
त्याच्या त्याच्या खाली तो जात नाही, तर त्याच्या वरच्या बाजूचाच प्रवास त्याचा नाही या जन्मात पूर्ण झाला तरी पुढच्या जन्मात पूर्ण होतो, पण त्याला परोक्ष ज्ञानी व्हावं लागेल. जसा तिथे तत्वज्ञानाचा प्रवास सांगितला तसा भक्तीचा प्रवाससुद्धा आहे की ज्याचा जो सकामतेतून बाहेर पडला आणि निष्काम बनला तो भक्तसुद्धा खाली जात नाही, कारण त्याचा पाठीराखा देव होतो. पा देव पाठीराखा होण्यासाठी संसाराची इच्छा जर तुमच्याकडे असेल तर तो पाठीराखा नाही होणार. म्हणून निष्कामतेनं परमार्थ करणारा त्याचा देव पाठीराखा होतो आणि तो सुद्धा खाली जात नाही. म्हणजे म्हणून मी म्हणत असतो बऱ्याच वेळा आमचे वारकरी पुन्हा मानवी शरीराला येतील. मग मानवी शरीराला कसे काय येतील? तर भक्ती करण्यासाठी, भगवंताची सेवा करायला काय येतील? त्यांनी असं काय दिवा लावला तर ते देवाकडे काही मागत नाही. तुका म्हणे जीवभाव ठेवून देवापायी ते काही न मागती. तुकोबाराय म्हणतात अगदी जीव अर्पण करतील पण देवाला आमचे वारकरी काही मागत नाही, कारण त्यांना कळालं, एवढं बी कळालं नका अपरोक्ष ज्ञान ब्रह्मज्ञान तिकडे नका का व्हायना, पण एवढं कळालं की प्रपंचातले सगळेच पदार्थ माईक असल्या कारणाने हे आपल्याला नाही घ्यायचे. मग आपल्याला आपल्या हिताचं काहीतरी घ्यायला पाहिजे. आणि मग मृत्यू तर मृत्यूच्या नंतरच्या काळात तुम्हाला काय सहकार्य होईल, यातलं काय आपल्याला इथून आता घेऊन जाता येण्यासारखं आहे, तर त्याच्यामध्ये उत्कृष्ट निष्काम पुण्य आणि निष्काम जे पुण्य अर्थात भक्ती, निष्काम भक्ती आणि उत्कृष्ट आचरणाने उत्पन्न होणारे उत्कृष्ट पुण्य, तर याच्याद्वारे मानवी शरीरापर्यंत हा प्रवास होऊ शकतो. जर तो वाईट वर्तन करत असेल, वाईट वागत असेल, ज्याच्या चित्तामध्ये सांसारिक अपेक्षा असतील, मग त्याला सरळ सरळ इतर माणसाप्रमाणे जशा योनी असतील चौऱ्याऐंशी लाख त्या पद्धतीने तो ढकलला जाणार आहे. म्हणून परमार्थ करणारे या पदामध्ये सकामी आम्ही पूर्णतः बाहेर काढले, सकामींना इकडे घेतलेलंच नाही, नाही तर त्यांना तर ऊत आलेला आहे. हे निष्काम भक्त फार अल्प आहेत तसे पाहिले तर. म्हणजे तुम्हाला त्या दिवशी म्हटलं ना की पांडुरंगाची वारी करायला सुद्धा बरेच लोक सकामी आहेत. बरेच लोक माऊली ज्ञानोबराय तुकोबरायांच्या पालखीसोबत जातात. ते म्हणतात आपली ही चौथी खेट आहे, ते म्हणते खेटा म्हणतात त्याला, तो आमची चौथी खेट आहे आता ही, म्हणजे खेटा आहेत का वारी आहेत, त्यांना वारी हे सुद्धा माहीत नाही. याचा अर्थ ते खेटा घालण्यामध्येच गेलेले आहेत. खेटा ह्या शब्द सकामी लोकांचा आहे. किती खेटा घातल्या म्हणले, हा कोणाचा शब्द आहे? हा सकामी लोकांचा आहे, वारी नाही म्हणत ते. आणि तशाच काही इतरसुद्धा माझ्या कानावर बऱ्याच गोष्टी येतात, तुमच्यापर्यंत नाही जात, पण आमचे बरेचसे जुनाट वारकरी हे सुद्धा जा त्र्यंबकेश्वरला गाडी घेऊन जा, तिकडून य हे जे जा कशासाठी जातात हे, तर ते त्याच्यात सकामता आहे, त्याच्यात त्यांचे संकल्प नानांना माहिती, त्याच्यामुळे मी काही सांगत नाही. तर तुम्हाला जास्त खुलासा नाना करून देतील. नाना म्हणजे शिंदे नाना.
महिन्याची वारी आहे त्यांची.
<laughs> हां हां तर ते त्यांना विचारून घ्या की हे कसे काय करतात ते.
महिन्याची वारी आहे त्यांची.
आणि जुनाट वारकरी ज्यांच्यावरती मोठ्या महाराजांचे शिक्के पडलेले आहेत आणि ते सुद्धा हे अशा या फालतू गोष्टीमध्ये जर गुंतलेले असतील, फालतू याच्यासाठी की सकामता संसाराची ओढ आहे चित्तात आणि अजूनही संसार दुरुस्त व्हावा, म्हणजे त्यांना हेही कळालं नाही, एवढ्यांचं ऐकूनसुद्धा नाही कळालं, मुळात ते अध्ययन केलेलेच नाहीत बरं का ह्यातले पुष्कळशे, आणि त्यांचा त्याच्याशी संबंधच नाही आला. महाराज जरी होते तरी महाराजांच्याकडून काय अध्ययनाला तर बसले पाहिजेत का नाही, तर तेव्हा असे जे आहेत नाही कळत ह्यांना काय करावं. पण मग हे पुन्हा मानवी शरीराला सुद्धा येणार नाही, चुकून आला तर येऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये जशी संगती असेल तशी. पण म्हणजे हेतू पुरस्कृत, जसे आम्ही वारकऱ्यांच्यावर शिक्का धरा आहे ते पटी पाठीमागं इथं ते नाटक आलं होतं संभाजी महाराजांचं, आलं होतं ना, हां हां छावा, हां मग ते इथलं नाही, त्याच्या आधी तिकडं आलं होतं एक ते नाटक नाटक मला वाटतं ना पिक्चर नाही, नाटक म्हणतोय मी.
हा. हो, छावा.
आणि त्या नाटकाच्या वेळेला तिकीट आली होती आपल्याजवळ, ते ते त्या तिकीट तिकीटं तिकीटं वाटायला आली होती.
हा, ते निलेश लंकेचं वाढदिवस.
मग ते तिकीटं वाटली तर तिकीटं वाटली तर ते आता तिकिटाची कोणाला ज्याचा काय वशिलाबाजी असेल त्यालाच तिकीट आहे का काय कोणाला आहे, त्यांनी नंतर सोडून दिलं, तो भाग वेगळा. पण तिकिटा जशी तिथं तिकीटं मिळतात ना, तशी जर तुम्हाला निष्काम भक्ती करत असताल देवाची, काय का होईना त्याच्या चरणावरती आपलं नाम रुजू होत असेल, आपली सेवा रुजू होत असेल, तर आपल्याला पुन्हा मानवी शरीरामध्ये मिळेल. मान मानवी शरीरच का सांगायचं, इथे मानवी शरीरातून मोक्षाचं द्वार खुलं होतं. राहिलेली साधना पूर्ण करण्यासाठी मानवी शरीर सांगतोय मी, नाहीतर संसार पूर्ण करण्यासाठी नाही बरं का. नाहीतर परत डोक्यामध्ये हेच असेल की राहिलेला संसार पुढच्या जन्मात घेऊ आपण साधून, तर तरी त्याला मानवी शरीर प्राप्त होणार नाही. मग निष्कामतेने केवळ भगवंताची साधना करताना मरण आलं आणि अर्धवट अवस्थेत साधना आहे, आत्मज्ञानापर्यंत नाही पोहोचला, तर त्याला काय करावं लाग तो काय त्याने फक्त निष्कामतेने भक्ती, म्हणून एक खालच्या बाजूला निष्काम कर्म, निष्काम उपासना ही खालच्या बाजूला एकदम कंपल्सरी आहे साधकासाठी. मग तुम्हाला आम्ही हे नाही विचार की बा नका का व्हायना तुमचं ते आत्मज्ञानन ब्रह्मज्ञानन अपरोक्ष ज्ञानन नाही झालं त्याला काही अडचण नाही, नाही या जन्मात झालं पुढच्या दुसऱ्या जन्मात होईल, नाही त्या जन्मात झालं त्याच्या पुढच्यात होईल, नाहीतरी असे मागं तर कोटी जन्म घेतले ना, आत्ताच काय एवढी घाय लगेच दोन जन्मात मुक्त व्हायची. आणि होईल तरी कसा, कारण असं आहे सगळा झाडा दिल्या वाचून कोणी ब्रह्मवेत्ता नाही होत, सगळा झाडा शंभर टक्के.
असा झाडा दिला त्याच्यानंतरच तो आत्म आत्मवेत्ता तत्ववेत्ता होत असतो आणि मुक्त होतो किंवा ब्राह्मी स्थितीचा अनुभव घेतो किंवा ब्रह्म स्वरूपाला प्राप्त होतो. ब्रह्म जसं आहे तसं तुम्हालाही निखळ ब्रह्म व्हावं लागेल. मायाकृत उपाधीने किंवा अज्ञानकृत उपाधीचं ब्रह्म चालत नाही ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी. म्हणून शंभर टक्के झाडा हा म्हणण्यापेक्षा आपल्या भाषेत आपण एकशे एक टक्के म्हणतो आपण, म्हणजे शंभर टक्के म्हणायला पूर्ण करायला असा झाडा द्यावा लागेल, म्हणजे खाली काहीच राहिलं नाही. तर मग असा अनुभव त्यावेळेला तो होतो. पण मग इतकं लगेच एका जन्मात तर होणं, मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चन माम वेत्ति तत्वतः असं म्हटलंय ना. मनुष्याणाम सहस्रेषु, हजारो माणसांच्यामधून कोणीतरी एखादा साधक तयार होतो आणि अशा हजारो साधकांच्यातून योग्यांच्यामधून कोणीतरी एखादा ज्ञानी भक्त जन्म घेतो, ज्ञानी होऊन जातो, मुक्त होतो. तर इतकं कठीण आहे. आपली पहिली गणना कोणत्या भक्तात इथून सुरू करा. आपण देवाजवळ काय मागत असेल तर आपण साधक या कक्षेत सुद्धा नाहीत. आणि मग मग कसं काय करायचं, मग कसं काय नाही. तुम्ही जी साधना करताय ती साधना संसारासाठी खर्च करू राहिले आणि मग संसारासाठी पोरं लेकरं नातवंड माईक पदार्थ पैसा पाणी अडका पर हे सगळ्या याच्यासाठी खर्च जर करत असेल तर त्याला पुन्हा मानवी शरीरसुद्धा द्यायची काही कारण नाही. म्हणजे कारण देवासाठी त्यांनी काही केलेलंच नाही. त्यांनी कशासाठी केलेलं आहे? त्याच्या हे त्याच्या संसारासाठी त्यांनी केलेलं आहे आणि त्या संसारासाठी मग कर्मगतीमध्ये टाकून टाकलं जातं ते. म्हणजे त्याला फळ मिळणार नाही असं नाही त्यांनी केलेलं, तर ते फळ प्रा संचितामध्ये जाऊन पडेल आणि कोटी जन्माचा तो कर्ता होऊन जाईल, म्हणजे तो त्या जन्मातून बाहेर पडणार नाही. तर तेव्हा अशा प्रकारची अवघड अवस्था आहे. तर तेव्हा तुकोबारायांनी या अभंगातून मार्गदर्शन केलेलं आहे आणि विशेष करून साधकांकडे हा मोर्चा वळवला आता. कारण मी तुम्हाला म्हटलं परमार्थ करणारे, तर परमार्थ करणारे कोण, तर साधक आहेत. आणि त्या साधकांसाठी विशेष प्रकारचा एक प्रकारचा उपदेशच या अभंगामधून आलेला आहे. सावधानतेचा उपदेश आहे हा, म्हणजे सावध केलेला आहे. सावध जर नाही केलं तर आपण गाढ झोपेत राहतो. साधकसुद्धा झोपलेल्याच अवस्थेत राहतो, कारण त्याला तरी कुठे जास्त काही कळालं आहे. म्हणून साधकांनाही वेळोवेळा इशारा करतात. मागचा जो अभंग आलेला होता त्याला अनुसरून पुढच्या अभंगाची रचना झालेली दिसते. म्हणजे आत्ता आपला जो मागचा अभंग झाला की मागच्या अभंगामध्ये काय काय सुरा या याशी कोणी म्हणे निंदेची, आम्ही लोकांची निंदा का करतो असं तुकोबारायांना विचारलं तर तुम्ही लोकांना लोकांची निंदा का करता, तर त्यांना कुठेतरी चांगल्या मार्गावरती ते गेले पाहिजेत, नाहीतर जेवढी खटपट आहे ना त्यांनी केलेली ही वाया जायला नको.
याची कोण म्हणे निंदेची.
मागच्या अभंगात काय म्हटलं होतं, आडवाटे जाता लावी नीट सोय. हां, आडवाट धर्मनीती तेही ऐसे आहे. तर त्यामुळे आडवाटेला जाणाराची व्यवस्थित सोय लावणं हे आमचं कर्तव्यच आहे. किंवा ज्यांना भगवंताने जबाबदारी दिलेली तर त्यांनी ती जबाबदारी पार पाडावी लागते. तर त्या भगवंत जबाबदारी देतात आणि ते जबाबदारी ते ते साधू पार करतानाही दिसतात आपल्याला. तर तेव्हा त्याला अनुसरून हा अभंग निर्माण झालेला दिसतो आहे की जो कोणी असा साधू संतांचं ऐकेल, योग्य रस्त्यावर चालेल. मन हे उन्मत्त असतं, मलिन असतं, त्याच्यामध्ये मागच्या अनेक जन्माच्या वासना असतात, त्याच्यावरती कुठेतरी त्याला नियंत्रणात आणावं लागतं. मन ज्याचं नियंत्रणात आलं की त्याचा अर्धा परमार्थ झाला. मन नियंत्रणात ज्याचं नाही त्याचं काहीच होणार नाही. म्हणून मनाचा नियंत्रण केल्यानंतर, म्हणून मनच चावटपणा करतं, जाऊ द्या त्याला काय होतंय, हां त्याला पाऊस झाला, आपल्याला सांगता येईल उद्याच्या महाराजांना की पाऊस झाला होता त्याच्यामुळे नाही आलो हरिपाठाला, असं कोण म्हणतं? मनच म्हणतं. ते म्हणतं की जा आपल्याला कारण आहे ना आता सांगायला, कारण नाही पाहिजे परमार्थात, कारण नाही पाहिजे परमार्थात. शुद्ध परमार्थ ज्याला करायचा आहे त्यांनी कारण शोधायचा प्रयत्नच नाही करायचा, त्याने सरळ सरळ आपला जास्तीत जास्त वेळ त्याच्यासाठी द्यावा आणि मग बाकी कारणं नाही सांगत बसायची. काय होतं बऱ्याच वेळा संसारात लोक लबाड्या करतात, मग इकडे येताना एखादी तिकडची लबाडी केली म्हणून काय बिघडलं त्या काहीतरी, म्हणजे काय आले पाहुणेच येणार होते, ते म्हणले थांबा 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 तुम्ही आता असं करा, तुम्ही कुठपर्यंत आलेत, म्हणले आलेत, हा या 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 तोपर्यंत आहे आम्ही बी येतोच, आणि खुशाल आपला परमार्थ करत राहावा किंवा जे काय करायचं तेवढं करा. दहा मिनटं उशिरा घरात बसले म्हणून कुठं बिघडलं तेव्हा. जेवढे जपायचा प्रयत्न कराल ना तेवढा ते तुम्हाला जास्त त्रास द्यायचा सुरुवात करतं. लोकांना तुम्ही जास्त जपा तर लोक तुम्हाला जास्त त्रास देताना दिसतील. आणि ते म्हणले नाही एवढी सोय नाही राहत, ठेप नाही ठेवू राहिली आमचे, तुमची ज्याची ठेप राहत नाही ती माणसं तुमच्या ठेप्यावर येतच नाहीत, ते त्यांच्या ठेप्यावरती जातात.
नाही आलेले बरे. नाही आलेलेच बरे, जाऊ.
पण म्हणून तुम्ही त्यांची जेवढा ठेप ठेवायचा प्रयत्न केला की लोक टपकलेच म्हणून समजायचे. अर्थात तुम्ही त्यांना खाऊ पिऊ घाला, पण तुमच्या परमार्थाचे अडथळे बनवू नका. म्हणजे त्यांना आपल्या भूतदयेप्रमाणे जसं आपण इतर प्राण्यांची दया करतो तर त्यांची बी केली म्हणून कुठं बिघडलं तेव्हा.
आल्यावर अतिथीला भोजन द्यावं, सगळं द्यावं, चांगली गोष्ट आहे. परंतु पारमार्थिक आड नाही तर ते जर गप्पा हाणायला सुरुवात केली आणि हरिपाठाची वेळ झाली, त्यांना म्हणायचं चला आता हरिपाठाला. हां, ते म्हणला मग ते आपाप म्हणतील तुम्ही जाऊन या, आम्ही मालिका पाहतो. हां, ते त्यांच्या धोरणात तेच असतात, ते ते पुढे त्याच्यापेक्षा पुढे जात नाहीत. हां, तर त्यांना आपण काहीतरी, आपण जर तिथं रेंगाळलो तर विषय संपला मग मात्र. तर त्या तुकोबाराय याच्यात साधकांना जागा करून आपल्या हिताचा विचार करायला लावतात. त्यावेळेला प्रत्येक प्रसंगामध्ये आपल्याला काय करावं लागतं, आपल्याला इथे कोणता निर्णय घ्यायचा कोणता नाही, कारण प्रवास फार मोठा आहे. पारमार्थिक प्रवास हा छोटा प्रवास नाही तर मोठा प्रवास आहे. निघाल्यापासून शेवटपर्यंत जो पोहोचला तर त्याला समजून घ्यायचं धन्य आहे तो पुरुष की जो निघाला आणि यथार्थतेने तिथं जाऊन पोहोचला, परमा टप्प्यावर जाऊन पोहोचला शेवटच्या. तर त्याचाच दृष्टांत रूपांतर केलेले तुकोबारायांनी, निवडे जेवण शेवटच्या घासे होय त्याच्या आईसे सकळही, हा दृष्टांत आणलेला आहे त्याच्यासाठी. तो विषय आता आपण नंतर पाहू. हरी.